डायरेक्ट सेलिंग मधली कंपनी. मला डायरेक्ट सेलिंग म्हणजे काय वगैरे काय काही माहिती नव्हतं, पण सचिन सर म्हणतात म्हटल्यानंतर त्याच्यात काहीतरी तथ्य असेल एवढ्या याच्यावरती मी राठोड सरांना भेटायला सनेजच्या पुण्याच्या ऑफिसमध्ये गेलो. तिथं आज जाताना माझी मेंटॅलिटी खूप वेगळी होती आणि त्या दोघांबरोबर आम्ही तिघांनी ज्या काही चर्चा केल्या पहिल्याच भेटीत, त्या चर्चेनंतर मी तिथनं बाहेर येताना एक पूर्ण वेगळं मोटिवेशन घेऊन आणि एक आश्वासन देऊन तिथनं बाहेर पडलो होतो. आज शेतीची आणि पर्यायाने माणसाच्या आरोग्याची जी काय खस्ता हाल परिस्थिती झालेली आहे, त्या सगळ्या विषयावरती आमची तेव्हा चर्चा झाली आणि त्यातनं बाहेर येण्यासाठी आपल्याला काय करता येईल याच्यासाठी राठोड सरांची जी तळमळ त्यांनी मला या चर्चेच्या दरम्यान सांगितली, तेव्हाच मी ठरवलं की आपल्याला यांच्याबरोबर काम करायचं आहे. माझं जे काय थोडंफार नॉलेज आहे ते मी यांच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि मला सांगायला आवडेल की राठोड सर एकटे नाहीत, राठोड सरांबरोबर अशोक सर, अमोल सर, वैभव सर ॲग्रिकल्चरची सगळी जबाबदारी सांभाळत आहेत. ही जी काही टीम तयार झालेली आहे त्याच्यामध्ये व्यवसाय हा भाग नाही आहे का? आहे, तो असलाच पाहिजे. पण याच्याबरोबर एक नोबल पर्पज ज्याला म्हणतो आपण, बरोबर ना, उदात्त हेतू काहीतरी ठेवून हे सगळं चाललेलं आहे. त्यामुळं आज मी या टीमचा एक भाग आहे आणि त्याचा मला अभिमान आहे. आणि मी तुम्हाला सगळ्यांना निश्चितपणे हे सांगेन की सनेज बरोबर तुम्ही जोडलं गेल्यानंतर तुम्हाला व्यावसायिक त्यातला भाग हा 100% तुम्ही त्यातली जे काय अचिव्हमेंट्स असतील, तुमची टार्गेट्स असतील, ती अचीव्ह 100% कराल. पण एक काहीतरी उदात्त समाजासाठी काहीतरी केल्याचं समाधान ते तुम्हाला फक्त सनेज बरोबर मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सनेज बरोबर जे असोसिएट झालेले आहात ते तुमच्या आयुष्यातली एक सगळ्यात चांगली गोष्ट झाली आहे. सगळ्यांनी तुम्ही खात्री बाळगा. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण सनेज विजन आणि मिशन. सनेजचं विजन स्टेटमेंट काय माहिती आहे कोणाला? लीडर्स, विजन स्टेटमेंट काय माहिती आहे?